Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी घटनेतील सोमनाथ सुर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत संशयास्पद मृत्यूच्या निषेधार्थ मंगळवारी माहूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सुर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करून तहसीलदार किशोर यादव यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणे, अटकेत असलेल्या सर्व आंदोलकांची सुटका करणे, अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करणे, सोमनाथ सुर्यवंशी यांच्या कुटुंबाला एक कोटी रुपये आर्थिक मदत आणि पुनर्वसन, तसेच कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्याच्या मागण्या करण्यात आल्या. तहसीलदार यादव यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात आले. या निवेदनावर अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळगणे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक रमेश जाधववर व शिवप्रकाश मुळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.